वाढत्या तापमानामुळे मुक्या जनावरांची पाण्यावाचून होत आहे हेळसांड. जल ही जीवन है, जल है तो जहाँ है, पाणी आहे तरच सजीव सृष्टी आहे, असे अनेक प्रकारचे सुविचार आपण शालेय जीवनात पुस्तकातून नेहमीच वाचत असतो किंवा विविध कार्यक्रमांमधून फक्त ऐकत असतो. पाणी हे माणसासह सर्व सजीवांना आवश्यक आहे. माणसाला पिण्याच्या पाण्याची सुविधा नळाद्वारे अगदी घरापर्यंत नव्हे तर घरातील प्रत्येक खोली खोलीपर्यंत आली आहे. प्रवासात असाल तर कोठेही पाणी सहज उपलब्ध होते, अर्थात पैसे देऊनच. किंवा माणसांवर दया दाखवणारे खूप दानशूर व्यक्तिमत्व कोणाच्या तरी स्मृतिप्रित्यर्थ किंवा सौजन्याने पानपोई किंवा शीतजल सुरू करतात आणि पुण्य कमावतात आणि त्यांच्या सत्कार्याबद्दल त्यांना पुण्य मिळालंही पाहिजे. परंतु माणसाएवढीच सर्वच मुक्या जनावरांनाही रखरखत्या उन्हात पिण्यासाठी पाणी आवश्यक असते, याचा मात्र सर्वांना विसर पडत असल्याने तपतपत्या उन्हात मुक्या जनावरांना पाण्यावाचून वणवण भटकावे लागत असल्याने त्यांच्या शरीराची त्राही त्राही होत आहे. परंतु मुक्या जनावरांना माणसासारखं पाणी मागून उपलब्ध करता येत नाही किंवा विकतही घेता येत नाही. तात्पर्य, त्यांना बोलता येत नसल्याने निसर्गाच्या कृपेने उपलब्ध असणाऱ्या जलसाठ्यांवर मुकी जनावरे व प्राणी अवलंबून असतात. परंतु रखरखत्या उन्हाच्या दहाकतेने उन्हाळ्यात जलसाठे कोरडे ठण पडलेले असतात. त्यामुळे प्राण्यांचे पाण्यावाचून मोठी तारांबळ होते. जंगलात राहणारे प्राणी पाण्याच्या शोधात आधीपासूनच स्थलांतरित होऊन कोसो दूर आपले वास्तव्य करत गावा शहरात असणारे सर्व मोठे मोठे छोटे मोठे प्राणी यांची तहान भागवण्यासाठी समाजातील अनेक दानशूर समाजसेवकांनी मुक्या प्राण्यांसाठी जागोजागी जलकुंभ उभारून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी अशी मागणी जोर धरत आहे, जेणेकरून रखरखत्या उन्हात त्यांना पाणी सहज उपलब्ध होईल. शहरात हजारोंच्या संख्येने मोकाट जनावरे भटकंती करीत असतात. या सर्व जनावरांच्या पिण्याच्या पाण्याची किमान मे आणि जून या 2 महिन्यांसाठी स्थानिक ग्रामपंचायत, नगर परिषद तसेच समाजातील समाजसेवकांनी मुक्या प्राण्यांची अवस्था पाहून त्यांच्यासाठी जलकुंभाची व्यवस्था करावी. त्यासाठी संबंधित प्रशासन व दानशूर समाजसेवकांनी पुढे येण्याची गरज आहे. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.